गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात मंत्रिमंडळाच्या बदलाची चर्चा सुरू आहे. राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा विधानभवनात रमी खेळतानाचा व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केल्यानं हा मुद्दा विरोधकांनी उचलून धरला होता. त्यामुळे त्यांचं मंत्रीपद धोक्यात आलंय. यामुळे गेल्या काही दिवसांपासून Manikrao Kokate यांची कृषी मंत्रिपदावरून उचलबांगडी होईल अशी चर्चा जोरदार रंगली आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांना सुद्धा आपलं मंत्रिपद गमवावं लागू शकतं अशी चर्चा आहे. अशातच Manikrao Kokate यांना कृषी मंत्रिपदावरून दूर केल्यास त्यांच्या जागी dhananjay munde यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात आणलं जाऊ शकतं अशी चर्चा आहे. परंतु आता या सगळ्या शक्यतांना फाटा देत राज्य मंत्रिमंडळात सध्या अज्ञातवासात असलेल्या नेत्यांची वाईल्ड कार्ड एंट्री होण्याची दाट शक्यता आहे. तर शिंदे गटाचे माजी मंत्री Tanaji sawant यांचं नाव अचानक मंत्रिमंडळासाठी चर्चेत आलंय. त्याला कारणही तसंच आहे. तर एकनाथ शिंदे यांनी घेतलेली Tanaji sawant यांची भेट. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Tanaji sawant यांच्या पुण्यातील घरी जात भेट घेतल्यानं ही भेट राजकीय बदलाचे संकेत मानली जाते. तर मंत्रिपद न मिळाल्यानं गेल्या नऊ महिन्यांपासून नाराज असलेल्या Tanaji sawant यांच्या घरी जात एकनाथ शिंदे यांनी त्यांची भेट घेतली. पण याच भेटीमुळे मंत्रिमंडळ विस्तारात Tanaji sawant यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळणार असल्याचं बोललं जात आहे. तर एकनाथ शिंदे आणि Tanaji sawant यांच्या भेटीचे फोटो समोर आले. खरं तर एकनाथ शिंदे हे Tanaji sawant यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांच्या घरी गेल्याचं बोललं जात आहे. मात्र या भेटीकडे राजकीय बदलाचे संकेत म्हणून पाहिलं जात आहे. तर आता Tanaji sawant यांना मंत्रिमंडळात घ्यायचं झाल्यास कोणत्या विद्यमान मंत्र्याला बाहेरचा रस्ता दाखवला जाणार याची सुद्धा आता जोरदार चर्चा होतीये. तर दुसरीकडे कृषी मंत्री Manikrao Kokate आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आज भेट होणार असून आज कॅबिनेट बैठक होतीये आणि याआधीच अजित पवार आणि Manikrao Kokate यांची भेट होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा राजीनामा न घेतल्यास शेतकऱ्यांना सोबत घेऊन छावा संघटनेच्या वतीनं राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय कुमार घाडगे पाटील यांनी दिला होता. या पार्श्वभूमीवर अजित पवार कोकाटेंबाबत काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागलंय. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शेतकऱ्यांचा विरोध पक्षात परवडणार नाही असं पक्षातील काही नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे अजित पवार काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्यात. तर ह्या व्हिडिओवरून तुम्हाला नक्की काय वाटतं, dhananjay munde आणि Tanaji sawant यांना खरंच मंत्रिपद मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.